माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 12 ऑक्टोंबर 2025 रोजी आपण सांगोला बैल बाजारामध्ये उपस्थित आहे. त्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही बाजार पाहताय ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा खोंड आपण कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. किती वर्षाचा आहे?
हे वर्षाला आता वर्ष झालं ना, अजून एक महिना कमी झाला.
एका वर्षाला एक महिना कमी आहे.
हां,
बर, कितीची मागणी झाली काय याला?
आता आलोय, आता येऊनच बांधलंय.
तुम्ही आत्ता बाजारात आलाय का? बर, गाव कोणतं आहे तुमचं?
लक्ष्मीनगर इकडं दंड
लक्ष्मीनगर. बर, काय किंमत सांगता याची?
60 सांग.
60 सांगताय काय?
हां,
फायनल काय अपेक्षा याची?
बघ इकडे तिकडे करून बघ, आलं की आलं तर बडो तरी करू का.
बघा, मालकाने 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे, पण व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त करून देऊन टाकूया म्हणतायत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
महादेव गोडशे.
महादेव गोडशे.
गोडशे.
हां, नंबर सांगा की.
माझं नाही मोबाईल, आता मोबाईल पोरापाशी आहे घरी, आता येते मागणार.
बर, चालते, असू द्या. आपण हा खोंड कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा?
8वा महिना संपलाय बघा.
8 महिने पूर्ण झालेले आहे 2 दिवसापूर्वी याला. काय किंमत सांगता येईल? किंमत बघा, मालकाने 35,000 रुपये या खोंडाची सांगितलेले आहे. तुम्ही पूर्णपणे बघू शकता.
नाही नाही,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
मल्लप्पा डोईपुढे फुलकबाळे.
हा नंबर
9902 106087.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण हा खोंड कव्हर करतोय. हा कोणत्या जातीचा आहे? कोणत्या जातीचा आहे?
50%.
50%. बर, काय मागणी झाली का याला?
काय होईल, कोण कसं मागायचं, कोण कसं.
बर, गाव कोणतं आहे तुमचं?
सोमेवाडी.
सोनेवाडे.
सोमेवाडी.
सोमेवाडी. बर, किती वर्षाचा आहे?
2-3 2.5-3-3 वर्ष.
3 वर्ष. बर, काय किंमत सांगता येईल?
ते सांगतो 35,000.
35,000. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर मला सांगता येत नाही.
नाही काय? बर, बघा, बघू शकता तुम्ही. ओके.
आता आपण हा खोंड कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता कोसा आहे. हे किती वर्षाचा आहे? किती वर्षाचा?
10 महिन्याचा.
10 महिन्याचा आहे. बघायला एक वर्ष सुद्धा अजून पूर्ण झालेलं नाही. 10 महिने पूर्ण झालेले आहे तिचे. काय किंमत सांगितली?
त्याचं 50.
50. मागणी कितीपर्यंत झाली?
36ला दिला.
36ला दिला काय? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अक्षय मारुती कोळी, मुक्काम पोस्ट येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली.
बर, मोबाईल नंबर?
9970 05 5475.
हां. प्रत्येक रविवारी असताय का?
हो, रविवार.
बघा, असे जर खात्रीशीर बैल जर पाहिजे असेल, कोंड बैल असतील तुम्हाला, तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके.